नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण हातावरती पॅचची डिझाईन बनवणार आहोत. खूपच सोपी आणि खूप छान दिसणारी अशी ही डिझाईन आहे. आरीवर्क करण्यापेक्षा असं खूप सोप्या पद्धतीने आपण हातावरती पॅच, गळ्यावरती पॅच तयार करू शकतो. अशा प्रकारे फेविकॉलच्या साहाय्याने आपण त्याच्यावरती बॉल लेस चिटकवून घ्यायची. आधी एक खडा मधी, त्यानंतर बॉल लेस व त्याच्यानंतर अशा प्रकारे खड्याची लेस आपण चिटकून घ्यायची. एका मागोमाग एक असे लेस आपण त्याला चिटकून घ्यायच्या. पानाचा आकार असेल तर मधला खडासुद्धा पानाच्या आकाराचा घ्यायचा, त्यामुळे डिझाईन तशीच तयार होते. गोल डिझाईन करायची असेल तर गोल खडा चिटकवायचा. अशा प्रकारे एका मागोमाग एक आपण लेस चिटकून घेणार आहोत. खड्याची बॉल लेस, कलरची बॉल लेस, जसं तुमच्या साडीचा कलर आहे तशा प्रकारे बॉल लेस आणून तुम्ही चिटकवू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा. खूपच छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही घरी अशा प्रकारे तुमच्या ब्लाऊजला करू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी हिरवी बॉल लेससुद्धा त्याला चिटकवलेली आहे. माझ्या चॅनलवरती असे बऱ्याच प्रकारचे सोप्या सोप्या डिझाईन मी तुम्हाला दाखवलेले आहेत व कशा प्रकारे आपण घरच्या घरी ह्या डिझाईन तयार करू शकतो ह्याचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटही करा. खूप छान अशी ही डिझाईन तयार केलेली आहे. हातावरती हा असा प्रकारे पॅच मध्यभागी तयार करत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. आता मी ही खड्याची लेस त्याच्या कडेला चिटकवून घेणार आहे. तुम्ही घरच्या घरी ब्लाऊजला अशा प्रकारे आरीवर्क जर करता येत नसेल तर अशा प्रकारे तुम्ही पॅच बनवून खूपच छान अशी डिझाईन तुमच्या ब्लाऊजला करू शकता. फेविकॉलच्या साहाय्याने आपण हे चिटकवून घ्यायचे. मी वेगवेगळे साडीचे गोंडे सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ह्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. आरीवर्क सोप्या पद्धतीत शिकवलेले आहे, ते सुद्धा तुम्ही चॅनलवरती पाहू शकता व ब्लाऊजचे वेगवेगळे डिझाईन जुन्या बांगड्यांपासून आपण कशा प्रकारे नवीन बांगड्या तयार करू शकतो याचे सुद्धा व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. हे पहा किती छान असा बॅच तयार केलेला आहे. अशा प्रकारे एका पाठोपाठ एक तुम्ही लेस चिटकून तुम्हाला जेवढा तयार करायचा आहे पॅच तेवढा तुम्ही करू शकता व वेगवेगळ्या पॅचमध्ये डिझाईनसुद्धा करता येतात. घरच्या घरी तुम्ही अशा प्रकारे तुमच्या ब्लाऊजला डिझाईन करून खूपच छान असा ब्लाऊज तयार करू शकता. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. अशा प्रकारे मी फक्त बॉल लेस आणि खड्याची लेस वापरून हे पॅच तयार केलेला आहे. हे पहा खूपच छान असा पॅच तयार झालेला आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.